राज्यातील मंत्री आणि अधिकारी हनी ट्रॅपच्या जाळ्यात अडकल्याचा दावा करण्यात येतोय आणि हनी ट्रॅपच्या माध्यमातून गोपनीय कागदपत्र बाहेर येतात. यामध्ये अनेक I S अधिकारी आणि काही मंत्री सहभागी आहेत आणि त्यामुळे सरकारनं यावर स्पष्टीकरण द्यावं अशी मागणी काँग्रेसचे आमदार Nana Patole यांनी विधानसभेत केली आहे.
महाराज, एक महत्त्वपूर्ण बाब पुढे येत आहे अध्यक्ष महाराज, की हनी ट्रॅपच्या माध्यमातून आपल्या राज्यातले गोपनीय कागद कुठल्या गुप्तचर म्हणजे काही लोकांना मिळतात आहे, अशा पद्धतीचं एक Honey Trap आपल्या या राज्यामध्ये आहे. त्याच्यामध्ये राज्यातले वरिष्ठ अधिकारी, I S अधिकारी आणि काही मंत्री त्याच्यामध्ये समाविष्ट आहेत, अशा पद्धतीची एक चर्चा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी चाललेली आहे अध्यक्ष महाराज. राज्यातले गोपनीय कागद या निमित्तानं आपले त्यांच्याकडे चाललेले आहेत, अशा पद्धतीची माहिती आहे अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महाराज, ही मोठ्या प्रमाणात चर्चा आहे. Honey Trap या पद्धतीचा लावला गेलेला आहे आणि त्याच्यामध्ये वरिष्ठ अधिकारी समाविष्ट आहेत आणि म्हणून अध्यक्ष महाराज ही महत्त्वपूर्ण बाब मी आपल्या लक्षात आणून देतो की या हनी ट्रॅपच्या माध्यमातून राज्यातले अगर गोपनीय कागद समजा कुठल्या अँटी सोशल मुवमेंटकडे गेले तर राज्याचंही सगळ्या व्यवस्थेचं त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नुकसान होणार आहे. मग हे काय आहे, काय चाललेलं आहे या राज्यामध्ये, याची वस्तुस्थिती संध्याकाळपर्यंत तरी अध्यक्ष महाराज ही महत्त्वपूर्ण बाब आहे. संध्याकाळपर्यंत सुद्धा अध्यक्ष महाराज सभागृहाला कळवलं पाहिजे की नेमकं काय चाललंय राज्यात, काही मंत्री पण त्याच्यामध्ये लटकलेले आहेत हनी ट्रॅपमध्ये, अशा पद्धतीची माहिती अध्यक्ष महाराज. आणि म्हणून मी तुम्हाला या निमित्तानं ही महत्त्वपूर्ण गोष्ट या ठिकाणी लक्षात आणून देणं हे माझं कर्तव्य होतं. आणि अध्यक्ष महाराज, आपण आमचे या ठिकाणी मालक आहात आणि तुम्ही ही सगळी माहिती शासनाकडून मागवून आम्हाला कळवलं पाहिजे, सदनाला कळवलं पाहिजे.
ठीक आहे, ठीक आहे. शासन.
तर Nana Patoleंनी अशा प्रकारे विधानसभेत या संदर्भातली मागणी केली आहे. ही माहिती कळाली पाहिजे आज संध्याकाळपर्यंत असं त्यांनी मागणी केली आहे. आणखी सविस्तर माहिती जाणून घेऊया. आमच्या प्रतिनिधी मनशी पाठक सध्या आपल्याबरोबर जोडल्या गेल्यात. मनशी, अत्यंत महत्त्वाचा मुद्दा Nana Patole यांनी आज विधानसभेच्या या चर्चेदरम्यान उपस्थित केलाय आणि सरकारला आज संध्याकाळपर्यंत या संदर्भातली माहिती त्यांनी मागितलेली आहे. काय नेमकं या संदर्भात सध्या चर्चा सुरू आहे, कारण हा मुद्दा प्रचंड गाजत चाललाय.
अनुपमा, जर बारकाईने बघितलं तर अधिवेशन सुरू झाल्यानंतर काही दिवसात म्हणजे गेल्या एक चार ते पाच दिवसांमध्ये दबक्या आवाजामध्ये या हनी ट्रॅपची चर्चा राज्यभर सुरू आहे, राजकारणाच्या वर्तुळात सुरू आहे.
काही नेत्यांनी अनौपचारिक गप्पांदरम्यान पत्रकारांशी सुद्धा बोलताना हा मुद्दा उपस्थित केलेला होता की अशा प्रकारे Honey Trap कार्यरत आहेच, मात्र थोडे थोडके नाही तर तब्बल बहात्तर अधिकारी, I S अधिकारी असतील, प्रशासकीय अधिकारी असतील, काही वरिष्ठ अधिकारी असतील आणि त्यासोबतच काही मंत्र्यांची नावं ही सुद्धा या Honey Trap प्रकरणातून समोर येत आहेत. आणि आज तर विधानसभेमध्ये केवळ पडद्याआडच्या आतापर्यंत या चर्चा होत्या की ज्या दबक्या आवाजात केल्या जात होता, अनौपचारिक गप्पांच्या माध्यमातून केल्या जात होत्या या चर्चा, मात्र आज विधानसभेमध्ये पटलावरती हा मुद्दा मांडण्यात आलेला आहे. सभागृहामध्ये हा मुद्दा Nana Patole अधिकृतरित्या उपस्थित केलेला आहे आणि सरकारला असं आवाहनही केलेलं आहे की या हनी ट्रॅपचा नेमका छडा लावावा आणि हे अधिकारी नेमके कोण आहेत, ते मंत्री नेमके कोण आहेत, कोणती महत्त्वाची संवेदनशील माहिती, गोपनीय कागदपत्र ही कुणाच्या हाती लागतायत याचा छडा लावला पाहिजे अशी मागणी आता Nana Patole दिली आहे. इतकंच नाही तर या संपूर्ण प्रकरणाची माहिती स्वतः मुख्यमंत्र्यांनी घ्यावी आणि त्या संदर्भातली माहिती ही राज्याच्या जनतेसमोर, सभागृहासमोर सादर करावी अशी मागणी सुद्धा आता पुढे येते. मात्र निश्चितपणे ही गंभीर बाब आहे, कारण यापूर्वी सुद्धा हनी ट्रॅपची प्रकरणं आपण या देशभरात बघितलेली आहे. अनेक महत्त्वाचे मोठे अधिकारी ही या हनी ट्रॅपच्या प्रकरणात अडकतात आणि त्यानंतर अशी देखील शक्यता वर्तवली जाते की देशात अंतर्गत असणारी अतिशय संवेदनशील गुप्त माहिती ही कदाचित चुकीच्या हातांपर्यंत पोहोचू शकते, ज्याचा चुकीचा वापर सुद्धा केला जाऊ शकतो.
जी
मात्र आता जी माहिती राज्य राज्याच्या राजकारणात खळबळ उडवणारी खरं तर ही घटना आहे, ही माहिती आहे की जिची दबक्या आवाजात आतापर्यंत गेल्या दोन तीन दिवसांमध्ये चर्चा होत होती, मात्र आता ती सभागृहासमोर केली गेली. हा मुद्दा Nana Patole उपस्थित केलेला आहे आणि Nana Patole निमित्ताने उघडपणे आता याची चर्चा व्हायला सुरुवात झालेली आहे की हनी ट्रॅपच्या प्रकरणामध्ये केवळ प्रशासकीय अधिकारीच नाही, वरिष्ठ अधिकारीच नाही तर काही मंत्र्यांची सुद्धा नावं येत आहेत आणि अर्थातच आता या संपूर्ण प्रकरणावर कठोर कारवाई होणार का, ही नावं नेमकी कोणती आहेत, याबाबतचा छडा लावला जाणार का, याकडे आता संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष आहे.
अगदी खरंय. अगदी मनशी, आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आता Nana Patole यांनी उपस्थित केला तो म्हणजे अँटी सोशल मुवमेंटकडे अशा प्रकारची जर संवेदनशील माहिती राज्याची जात असेल तर ते अत्यंत गंभीर आहे. खरं तर देशाची आर्थिक राजधानी आहे महाराष्ट्रामधले मुंबई आणि निश्चितच महाराष्ट्रातली ही अति अशी काही संवेदनशील माहिती अशा काही मुवमेंट्सकडे जाणं म्हणजे अत्यंत गंभीररित्या तो देशाला सुद्धा धोका निर्माण होऊ शकतो. त्यामुळे काय नेमकी अशी संवेदनशील कागदपत्र आहेत किंवा काय माहिती पुढे गेलेली आहे हे बघणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. एकंदरीतच जी चर्चा आज विधानसभेमध्ये झाली तर जरूर माहिती घेऊ असं जरी नार्वेकरांनी सांगितलेलं असेल तरी सुद्धा सगळं प्रकरण आता पुढे कसं जाईल, काय एकंदरीत या संदर्भातली चर्चा आहे?
जी माहिती मिळते, जी सूत्रांकडून माहिती मिळते, राज्याच्या राजकारणामध्ये जी खळबळ उडाली आहे, अनौपचारिक गप्पांमधनं नेत्यांकडनं जी माहिती मिळते, अनेक नेते हे खरं तर स्वीकार करतायत की होय, असं प्रकारचं Honey Trap प्रकरण आहे आणि बरेच मोठे अधिकारी, बरेच काही मंत्री सुद्धा यामध्ये अडकतायत असं आम्हाला कळत आहे. त्याच्यामुळे याचा छडा निश्चितपणे मुख्यमंत्री स्वतः लावतील अशी शक्यता आहे. मुख्यमंत्री याची स्वतःहून दखल घेऊन, गंभीर दखल घेऊन या प्रकरणाचा छडा लावतील. आणि सगळ्यात महत्त्वाचा जो मुद्दा तो उपस्थित केला की मुंबईशी संबंधित, महाराष्ट्राशी संबंधित, सुरक्षेशी संबंधित अतिशय गोपनीय माहिती ही चुकीच्या हातांमध्ये जाऊ शकते आणि अर्थातच त्याचे खूप गंभीर मोठे परिणाम होऊ शकतात आणि त्या दृष्टीनेच आता तातडीनं आणि गंभीर पावलं उचलणं अतिशय गरजेचं आहे, कठोर पावलं उचलणं गरजेचं आहे. अशा प्रकारची जर गोपनीय माहिती एका विश्वासार्ह हातांमध्ये जेव्हा असते, महाराष्ट्राच्या शासनाच्या हातात असते, शासकीय अधिकाऱ्यांच्या हातात असते, मंत्र्यांकडे असते आणि अर्थातच ते त्या पदांवरती असतात, म्हणूनच त्यांच्याकडे ती माहिती असते, तशा पद्धतीची गोपनीय कागदपत्र असतात. विशेषतः अशा प्रकारची गोपनीय कागदपत्र किंवा खास करून विशेष माहिती ही सुरक्षेसंदर्भातली असते. आतापर्यंत आपण बघितलेलं आहे की जेव्हा जेव्हा अशा प्रकारचे दहशतवादी हल्ले होतात किंवा जेव्हा जेव्हा काही मोठ्या आणि गंभीर घटना होतात, काही कारवाया होतात, तेव्हा आपल्याकडची काही गोपनीय माहिती ही नेहमी कधी कधी लीक होत असते. अशा पद्धतीच्या घटना आपण बघितलेल्या आहेत. म्हणजे मुंबईच्या सुरक्षेशी किंवा महाराष्ट्राच्या सुरक्षेशी छेडछाड करणाऱ्या ज्या महत्त्वपूर्ण संवेदनशील माहिती आहेत ती जर चुकीच्या हातांमध्ये जाणार असेल तर निश्चितपणे ही घटना गंभीर आहे.
अगदी
त्याची मुख्यमंत्री स्वतः तातडीनं दखल घेऊ शकतात अशा पद्धतीची माहिती सध्या सूत्रांकडून मिळते. सध्या विधानभवनाच्या आवारामध्ये अनेक नेते मंडळी भेटतात. नुकतेच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सुद्धा या ठिकाणाहून पास झाले, त्याच्या आधी नितेश राणे हे सुद्धा आलेले होते. इतर जे मंत्री आहेत, इतर जे नेते आहेत, विशेषतः ते सर्वपक्षीय नेते दबक्या आवाजामध्ये हीच चर्चा करतायत की Honey Trap प्रकरण हे आता आघाडी पुढे येत आहे आणि हे Honey Trap प्रकरण पुढे येत असताना यामध्ये काही मंत्र्यांचा सुद्धा समावेश आहे.
जी
त्यामुळे कोणत्या मंत्र्यांची नावं या Honey Trap प्रकरणात पुढे येत आहेत हे बघणं महत्त्वाचं आहे.
हम्म
त्याच्यामुळे सगळ्यांमध्येच आता धाकधूक वाढलेली बघायला मिळते.
निश्चितच मनशी, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर तपशिलांसाठी आणि केलेल्या चर्चेसाठी. खरं तर काही केवळ तत्वही तत्वहीन हव्यासापायी अशा प्रकारे जर निष्ठापणाला लागत असेल आणि तिलांजली तत्वांना दिली जात असेल तर हे निश्चितच गांभीर्यानं घेणं अत्यंत गरजेचं आहे असं म्हणावं लागेल. मनशी पाठक आमचे प्रतिनिधी आपल्याबरोबर होत्या आणखी सविस्तर माहिती देण्यासाठी.